हाय मित्रांनो, आज शेळ्या चारायच्या आणि फुलवर आणि तांबाटे निंदायचे. लय तण झालंय तांबाट्यात आणि फुलवर इथं. एकाच जागी फुलवर आणि तांबाटे लावले, म्हणजे निम्या याच्यात फुलवर आहे, निम्या याच्यात तांबाटे. तर चला, शेळ्या घेऊन आलोय मी इडच. या इडं शेळ्या आणल्या चारायला. ते ते अंगून आमचा दगडूश तो राहिला फोनमध्ये पाहत. मी अंगून शेळ्या चारायला आहे. आणि ते तिकडं मल्चिंग पेपर पसरेला पा तांबाट्यान फुलवर. गरवाले येलंय आणि ती निंदायला बिल गेलंय. तर मी जरा शेळाच्या नादावल्या का जातून निंदू लागायला.
आज सुट्टी, आज सायंकाळ पप्पा त्या निंदू राहिल्या.
पुरी.
आ.
लय गाबाळ झालंय पण पाणी सारखा येतो. या पाणी सासेला पाय गाल्यांतून ठेव हा आजचे दिवस.
हा. हा.
पाणी आलं त्या पाय तिकडे कोपट्या पाय तुला पाहिलं हा.
हा, तिकडे पोरा आहे या.
हा, तिकडे दगडून त्यानं आहे तसे ध्यान ठेवायला. फुलवर कस काय झाले पाय ना जवळ घे.
किती मोठी.
फुलवरच्या जवळ चांगला मोठाली फुलवर झाले ना.
हा.
मस्त गाल्या मग मोठ मोठाली झाडा झाल्या पाय.
हा.
मोकारच गाबाळा झालं ना पण त्याच्यात.
हा, पूर्ण हिरवा दिसत का बा?
आवनीमुळं निंदायला भेटला नाही लवकर.
हा.
हळूहळू शेळ्यांक त्या शेळ्या कुठं तर त्या वयभर पाय तसंच घेऊ. शेळ्या शेळ्या कुठं?
ते तिकडे रे हाय या शेळ्या. ये इड या अक्षरात.
चालेल. पुरी जेवून आले तू?
हा.
भूक नाही लागली?
नाही.
गबाळ साचला का टोकरीत तू नेऊन टाकलं बरं का.
हा.
शेळ्यांवर ध्यान ठेवू हं?
हम्म. बाबा झालंय. मम्मी त्या निंदू राहिल्या तिकडं. पाणी आलंय बाबा, त्या निंदू राहिल्या. शेळ्या ते तिकडं राहिल्या.
तर एवढ्या चार गाल्या झाल्या फुलवरीच्या निंदून. पाणी सारखं येत राहतो, पाण्यात जमतही नाही निंदायला. तर ती अंगून तांबाटा तिकडून किती निंदल्या घरवाले, मी जाऊन पाहतो बरं. तर इकडं तांबाटाच्या गाल्या 15 गाल्या इकडं तांबाटाच्या आणि फुलवरीच्या तिकडं 7-8 गाल्या.
तर मग घरवाले ना सकाळपासून इकडे या लांबणीच्या गल्ल्या ना, तर घरवाले ना सकाळपासून इकडच्या या निंदल्या. त्याच्यात पाणी सारखा जीव काढतो या गल्ल्यांतून साशेल आहे. एक तर बसूनही नाही निंदता येत आणि लावून नाही कवर माणूस राहणार दिवसभर. इकडे अर्धा एक बेड फुलवरीचा आहे. तर आता संध्याकाळ झाले, जातो घरी. शेळ्या आमच्या दगडू घेऊन गेलाय, कोंडल्या त्यांना. तर मित्रांनो, चालतो मग आता घरी. पाहू उद्या वेळ भेटतो का नाही निंदायला, ना तर मग जेव्हा वेळ भेटेल तेव्हा येऊ, कारण सावडीचे माणसं फेडायची राहिल्या आवनीची. तर जातो आता घरी. तर आज कंप्लीट 7-8-10 दिवसांना परत निंदाय आलो आहे. मागच्या टायमाला पाऊस चालू होता, आताच्या टायमाला पहा केवढा ऊन नाही कडक. इकडे निंदून पहा, मागं सरीनाच गाबाळ टाकीत आलो आहे. आता राहिल्या 7-8 साऱ्या, पण ते काय उरकतच नाही, कडक होऊन जायला त्याच्यात हिंडून हिंडून पावारून. हे आवडला गाबाळा झालाय फुलवरी बरोबर. त्याच्यात तामटा तर काही जोरच खायना, वर वाढनाच. चला घेतो निंदून आता.
गबाळ गोळा करून टाकीतो आता. दुपारही झाले, शेळ्याचा टाइम झालाय. आता मी बास करतो एवढ्या, घरवाली राहील त्या निंदील, काय राहील उद्या चल.
राहिलंय तेवढा आता घेतो निंदून, मी चाललो आता शेळ्याक. मित्रांनो, काल फुलवरण त्या निंदून झाले, तर आज आलो खत घालायला. त्या तिकडं पा गुणी आणलं मेराव, आणि आता निंदून झाल्यामुळे ना आता खत घालून देतो फुलवरीला मस्तपैकी. तर ते तिकडून खत घालीत आलो मी. हे पा, चारी चारी झाडांच्या मध्ये खत घालेलं आहे. हे चार चार झाडा ना त्यांच्यामध्ये वल्ल आहे, त्याच्यात खत घालितो दोन चारही झाडांच्या मध्ये आहे. म्हणजे सेंटर वल ठेवलेलं आहे, म्हणजे खत चारही झाडा वडतील. जास्त आतबत असल्यापेक्षा चारही झाडांच्या मध्ये वल टाकेलं आहे, त्याला खत घालतो. चला खत घालून घेतो आता. तर अशा प्रकारे निंदायला बरेच दिवस गेलं सवडी अंतरी. चला आता खत घालून घेतो.